Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बॉलिवूड अभिनेता मुस्ताक खानचं अपहरण करण्यात आलंय. त्यांनी मोठ्या चातुर्याने स्वतःला सोडवून घेतलं. मात्र अपहरणकर्त्यांनी मुस्ताक खान यांच्या मोबाईलचा वापर करत दोन लाखांची खंडणी वसूल केल्याची फरियाद दाखल झाली आहे. बिजनोरच्या तरुणाविरुद्ध तक्रार. अपहरणकर्त्यांनी अभिनेता मुस्ताक खान यांना बिजनोरमध्ये ओलीस ठेवलं होतं. या प्रकरणी अभिनेत्यांच्या इव्हेंट मॅनेजरने मेरठमधील उत्तर प्रदेश बिजनोर कोतवाली नगर येथील तरुणाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलिसांनी चार पथकं तयार केली आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिनेता मुस्ताक खानचा इव्हेंट मॅनेजर शिवम यादवने दिलेल्या फर्यादीवरून मेरठचा रहिवासी राहुल सेनी आणि अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.